मित्र, अजूनही तू Razor Tool वापरतोयस आणि मग एडिटिंग करतोयस? हा व्हिडिओ तुझा एडिटिंग स्पीड 3 पट वाढवणार आहे आणि या ट्रिकमध्ये तुला माऊस पण धरायची गरज लागणार नाही. आपण जुन्या पद्धतीत काय करायचो, आपण Razor Tool select करायचो किंवा सी त्याचा शॉर्टकट आहे तो क्लिक करायचो आणि मग Razor Tool select व्हायचा. मग आपल्याला प्लेहेड जिथे पाहिजे तिथे आपण घेऊन जायचो आणि प्लेहेड ठेवून तिथे आपण कट करायचो. तसंच आपल्याला एंड पार्ट कट करायचा आहे, प्लेहेड घेऊन जायचो, तिथे परत क्लिक करायचो, आपली क्लिप कट व्हायची. परत तिला डिलीट करायचं असेल मग परत सिलेक्शन टूलवरती या, सिलेक्शन टूल सिलेक्ट करा, क्लिपला सिलेक्ट करून तिला डिलीट बटनाने डिलीट करा. आता हा गॅप क्लोज करण्यासाठी परत आपल्याला ह्या क्लिपला सिलेक्ट करून तिला आपल्याला पुढे घेऊन यावं लागत असे आणि मग हा गॅप क्लोज होत असे. या जुन्या पद्धतीत काय होतं, आपला एडिटिंगमध्ये वेळ वाया जातो, आपला एडिटिंगचा फ्लो तुटतो, मोठे प्रोजेक्ट असतात तिथे हाताळण्यामध्ये आपल्याला फार कंटाळा येतो. मग तो वेडिंगचा प्रोजेक्ट असो, लॉंग फिल्म असो किंवा यूट्यूबचे आपले व्हिडिओज असो, सगळीकडेच आपल्याला हा त्रास होत असतो. तर मी तुम्हाला आता अशी टेक्निक दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये तुमचा एडिटिंगचा स्पीड 3 पट वाढला जाईल. त्यासाठी मी कटिंग आणि ट्रिमिंग मास्टर शॉर्टकट्स घेऊन आलेलो आहे. आता या कटिंग शॉर्टकटमधला आपला पहिला शॉर्टकट आहे ॲड एडिट टूल. या टूलचा शॉर्टकट आहे Ctrl+K. आता हा शॉर्टकट कसा वापरायचा आहे, हा प्लेहेड आपल्याला जिथे कट करायचा आहे तिथे घेऊन जायचा आणि फक्त Ctrl+K दाबायचा. ऑटोमॅटिक आपल्या क्लिपचे 2 भाग तयार होतात. तसंच परत पुढे जायचं, फक्त Ctrl+K दाबायचा, परत आपली क्लिप इथे कट झालेली आहे. याच्यामध्ये आता समजा मी पुढच्या क्लिपला गेलो, मी जस्ट प्ले केलं, मला इथे कट व्हाय पॉज केलं, मी Ctrl+K दाबलं, परत मी प्ले केलं, परत मी पॉज केलं, Ctrl+K दाबलं. कुठेही माऊस पकडायची गरज लागत नाही. आता तुम्ही बघितलं ॲड एडिटमध्ये Ctrl+K कसा वापरायचा, पण ॲड एडिटमध्ये अजून एक ऑप्शन आहे Ctrl+Shift+K. या Ctrl+Shift+Kचा फायदा कधी होतो, जेव्हा तुम्ही मल्टिपल ट्रॅक्सला काम करता त्यासाठी. आता माझ्याकडे 2 व्हिडिओ ट्रॅकला 2 क्लिप आहेत आणि एक ऑडिओ ट्रॅकला क्लिप आहे. समजा मी Ctrl+K दाबलं तर बघा काय होत आहे. Ctrl+K, काय झालं, फक्त एकच क्लिप कट झाली, पण मला ह्या सगळ्या क्लिप कट करायच्या आहेत. तर आता मी त्यासाठी काय करेन, Ctrl+Shift+K. आता Ctrl+Shift+K केल्यावर माझा ऑडिओ पण कट झाला आहे आणि व्हिडिओ पण कट झाला आहे. हे बघा, दिसतंय, माझा ऑडिओही कट झाला आणि व्हिडिओही कट झाला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ॲड एडिटचा वापर तुमच्या एडिटमध्ये करून तुमचा एडिटिंगचा स्पीड आणखीन दुप्पट तिप्पट वाढवू शकता. पुढचा शॉर्टकट आहे Ripple Trim to Playhead. त्याचा शॉर्टकट आहे Q आणि W. हा खूप मजेशीर शॉर्टकट आहे. याच्यामध्ये तुला कसं बेनिफिट होईल, समजा तू व्हिडिओ प्ले केलायस आणि तुला आता पहिला भाग कट करायचा आहे, तर इथे फक्त मागचा भाग कट करून घेण्यासाठी तुला क्यू दाबायचा आहे. त्यामुळे काय झालं, क्लिपचे दोन तुकडे होऊन तिथे तयार होणारा गॅप पण डिलीट झालेला आहे. तसंच मी हा प्लेड पुढे घेऊन गेलो, मला आता इथून कट हवा आहे, मी W दाबला, क्लिपचा पुढचा भाग कट होऊन तिथे तयार होणारा गॅप पण डिलीट झालेला आहे. याच्यामुळे बराच एडिटिंगचा टाईम तुझा वाचला जाईल. याच्यामध्ये माऊसची कुठल्याही प्रकारची गरज नाही. फक्त याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची आहे, प्ले हेड नीट सेट केल्याशिवाय कट करायचं नाही. कारण की जर प्ले हेड चालू असताना डायरेक्ट नको तिथे आपण क्यू दाबला तर जिथे आपल्याला गरज नाही आहे तिथे कट लागू शकतो. त्यासाठी सांभाळून प्ले करून फ्रेम टू फ्रेम चेक करूनच मग कट करायचं आहे. जसं क्यू आणि डब्ल्यू वापरतोस तसाच कीबोर्डचा कंट्रोल बटन दाबून ठेवला आणि माऊसचा कर्सर क्लिपच्या एंडला नेला तर कर्सर येलो कलरचा होतो. बघा, कर्सर येलो कलरचा झाला. कंट्रोल बटन दाबून हा कर्सर जर तसाच पुढे आणला तरीही क्लिप कट करता येते. सेम गोष्ट मी पुढच्याही क्लिपला करू शकतो. समजा मला इकडचा भाग कट करायचा आहे, सेम मी कंट्रोल बटन दाबून ठेवला, माऊसने राईट शिफ्ट केलं, झालं. म्हणजे कटिंग आता खूप इझी झालेलं आहे या शॉर्टकट कीजमुळे. तर पुढचा टूल आहे Ripple Delete टूल. या टूलचा शॉर्टकट आहे शिफ्ट डिलीट. हे टूल आपण कसं वापरू शकतो? समजा आता ही क्लिप आहे, या दोन क्लिपमधली ही मधली क्लिप मला नको आहे, तर आपण पहिलं काय करायचो, ह्या क्लिपला सिलेक्ट करायचो, डिलीट दाबायचो, मग इथे गॅप यायचा, मग ह्या दोन क्लिपला सिलेक्ट करून हा गॅप आपण फिल करायचो. बट आता तसं न करता आपण नवीन शॉर्टकटप्रमाणे ही क्लिप डायरेक्ट क्लिप डिलीट करून आपण मधला गॅपही क्लोज करू शकतो. ते कसं, ह्या क्लिपला सिलेक्ट करायचं आणि फक्त शिफ्ट आणि डिलीट दाबायचं, तुमची मधली क्लिपही गेली आणि मधला गॅपही गेला. पण हा गॅप डिलीट करताना जर तुला तिथे मध्ये क्लिप कुठली ठेवायची असेल तर फक्त डिलीट दाब, मधला गॅप जसा आहे तसा राहील. गॅप नको असेल तर मग शिफ्ट डिलीट दाब, मधला गॅप निघून जाईल. पुढची शॉर्टकट की आहे रोलिंग एडिट टूल. त्याचा शॉर्टकट आहे N. समजा तुमच्या व्हिडिओची लेंथ ठरली की आता हा माझा व्हिडिओ 29 सेकंदला मला संपवायचा आहे, बट त्याच्यामध्ये मला चेंजेस करताना माझ्या व्हिडिओची लेंथ नाही कमी करायची आहे, पण मला क्लिप मागे पुढे थोडीफार ॲडजस्ट करायची आहे, तर त्यासाठी या टूलचा फायदा होतो. मी तुम्हाला दाखवतो कसं ते. आता मी इथे N दाबला आहे, मला आता ही क्लिप आहे ना ती मला छोटी करायची नाही, ही क्लिप थोडीशी मोठी करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, कर्सर दोन क्लिपच्या मध्ये आणायचा आणि ज्या साईडची क्लिप छोटी करायची आहे त्या साईडला माऊस घेऊन जायचा.
बघा, व्हिडिओची लेंथ पण चेंज नाही झाली आणि माझी क्लिप पण शॉर्ट झाली. समजा तुम्हाला उलटं करायचं, ही वाली क्लिप मोठी ठेवायची आणि ही वाली क्लिप छोटी ठेवायची, सेम अपोजिट डिरेक्शन लागला, माऊस राईट साईडला शिफ्ट करा. आता मी तुम्हाला ह्या सर्व शॉर्टकट कीज दाखवल्या, पण तुम्ही स्वतःच्या पर्सनल शॉर्टकट कीज पण बनवू शकता. त्या कशा बनवायच्या आहेत आता मी तुम्हाला दाखवतो. इथे एडिटमध्ये जायचं आहे. एडिटमध्ये इथे खाली आलात तर तुम्हाला कीबोर्ड शॉर्टकट्स म्हणून ऑप्शन दिसेल. त्याचा शॉर्टकट आहे Ctrl+Alt+K. याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळे प्रीमियरचे शॉर्टकट्स मिळतील. इथे येऊन तुम्ही तुमचा एखादा शॉर्टकट तुम्हाला पर्सनल असाइन करायचा असेल तर तुम्ही असाइन करू शकता. त्यासाठी इथे यायचं आहे. तर आपण पहिलाच टूल बघूया, आपण जो पाहिलेला होता ॲड एडिट टूल. इथे बघा तुम्हाला दाखवत आहे Ctrl+K. Add edit टूलचा शॉर्टकट आहे Ctrl+K. समजा हा तुम्हाला बदलायचा असेल तर इथे क्लिक करायचं त्याच्या पुढे, आणि समजा Ctrl+Kच्या जागी तुम्हाला Z हा शॉर्टकट ठेवायचा आहे तर इथे तुम्हाला खाली बघा एक नोटिफिकेशन येते, the Z shortcut is already use by another application command zoom tool. म्हणजे तुमचा Z हा जो तुम्ही शॉर्टकट चूज केलेला आहे तो झूमसाठी यूज झालेला आहे. जर तुम्हाला झूम टूल झेडवरती शॉर्टकट तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी झेड हा ऑप्शन तुमच्या ॲड एडिटसाठी यूज करू शकता आणि इथे ओके दाबल्यावर हा शॉर्टकट तुमचा सेट होऊन जाईल. असेच तुम्ही तुमचे प्रत्येक शॉर्टकट असाइन करू शकता. आता आपण सगळ्या शॉर्टकट कीज बघून घेतल्या, बट या शॉर्टकट कीज ज्या आपण पाहिल्या आहेत त्या कुठे आणि कशा यूज करायच्या त्याचे काही मी तुम्हाला टिप्स सांगतो. त्यातलं पहिलं आहे ऑडिओ स्क्रबिंग. ऑडिओ स्क्रबिंग तुम्हाला चालू करण्यासाठी तुम्हाला एडिटमध्ये जायचं आहे. शेवटचं ऑप्शन आहे प्रेफरन्सेस. तिकडे आलात की तुम्हाला इथे ऑडिओ म्हणून ऑप्शन दिसेल, त्या ऑडिओमध्ये क्लिक करायचं आहे. ऑडिओमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला इथे ऑप्शन दिसेल play audio while scrubbing in source and program monitor. हे ऑप्शन तुमचं ऑन आहे की नाही बघा, हे ऑप्शन ऑन पाहिजे. आता हे ऑप्शन ऑन केल्यावरती तुम्हाला काय त्याचा फायदा होईल ते मी तुम्हाला दाखवतो. इथे ओके करायचं. आता तिकडे ओके दाबलं मी तुम्हाला इकडे दाखवतो. जेव्हा तुम्ही तुमचं कर्सर मूव्ह कराल ना तेव्हा ऑडिओ प्ले होत राहील, दिसतंय? आता समजा मला एक फ्रेमने ऑडिओ कट करायचा असेल, दिसतंय? मी एक जरी फ्रेम मागे पुढे झालो तरी ऑडिओ प्ले होतोय. याच्याने काय होतं, तुम्हाला शार्प कट करता येतं, beat to beat proper cut करता येतं. मी ह्याला इथे सिलेक्ट केलं, Ctrl+K दाबलं, माझी क्लिप कट झाली. सो यासाठी ऑडिओ स्क्रबिंग ऑन ठेवणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओ एडिटिंगच्या शॉर्टकट कीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्हाला जर या शॉर्टकट कीजबद्दल काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या टूलबद्दल तुम्हाला याआधी माहिती होतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच एडिटिंग व्हिडिओच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.